स्वागत आहे शेतकरी मित्रांनो, भारतातील सर्वाधिक उत्पादन अमृत पॅटर्न टेक्निकमध्ये. शेतकरी मित्रांनो, मी दिनेश देशमुख. आज 7 मार्च 2024. आज आपण परत आलो आहे अमृत पॅटर्न पद्धतीने डेव्हलप केल्या जात असलेल्या टरबूज या पिकाच्या प्लॉटमध्ये. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम याचे अंतर किती आहे याच्याविषयी आपण माहिती घेऊया. हे जे आपल्याला अंतर दिसते 7 फूट आहे, परत 5 फूट आहे आणि परत 7 फूट आणि प्लांट टू प्लांट अंतर 1 फीट आहे. शेतकरी मित्रांनो, टरबूज या पिकाचे आपल्याला जास्तीत जास्त विक्रमी उत्पादन घ्यायचे असेल तर नक्कीच आपण प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करून त्यामध्ये टरबूज या पिकाचे वेगवेगळ्या 3 भाषेमध्ये लिखित स्वरूपात माहिती घेऊ शकता. चला तर सुरुवात करूया. विशेष म्हणजे आपण बघू शकता शेतकरी मित्रांनो, या प्लॉटमध्ये आपल्याला टरबूज, असंख्य टरबूज इथं बघायला मिळतील. आता इथंच बघा, एक, या साईडला 2, इथं 3, इथं 4, 5, 6, 6, हे 7, म्हणजे हे 8, 9, 10. शेतकरी मित्रांनो, विशेष म्हणजे याची साईज सुद्धा चांगल्या प्रकारे डेव्हलप झालेली आपल्याला इथं बघायला मिळते. आता बघू शकता हे इथं इथले इथं 10, 11, 12. तर शेतकरी मित्रांनो, एका ठिकाणी आपल्याला 8, 9, 8, 9, 10 पर्यंत इथं फळं म्हणजे टरबूज या पिकाचे बघायला मिळतात. आणि विशेष म्हणजे पूर्ण दाटी झाल्यामुळे जे काही पाय पडल्यानंतरच आपल्याला इथं टरबूज हे बघायला मिळते. आणि विशेष म्हणजे याची साईजसुद्धा आपण बघू शकता, साईजसुद्धा एकदम चांगली जाड झालेली आहे. दिवसामध्ये इथं साईज आपण बघू शकता. आणि विशेष म्हणजे आपण आज लाईव्ह बघणार आहोत की एका टरबूजाचे वजन हे 60 दिवसामध्ये किती झालेले आहे. शेतकरी मित्रांनो बघू शकता, इथं कंटिन्यू एकाच ठिकाणी 2-3 आहेत. तो काटा नाही इकडे थोडा. आपण लाईव्ह बघणार आहोत की एका टरबूजाचे 60 दिवसानंतर जे काही वेट आहे म्हणजे किती झालेले आहे. त्यांनी अजून हा जो प्लॉट आहे कमीत कमी माझ्या मते तर 25-30 दिवस चालायलाच पाहिजेत. जे काही आपलं नियोजन आहे आणि जे काही शेवटी आपण युरिया देतो याला, जसं कपाशीमध्ये आपण प्रयोग केलेले आहेत तसे यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग आपण केलेले आहेत. आणि जे काही प्रयोग आहे याची संपूर्ण माहिती आपल्याला ॲपमध्ये बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, जे काही आपण नियोजन टरबूज या पिकाचे पारंपरिक पद्धतीमध्ये करता त्याचं संपूर्ण उलट नियोजन हे अमृत पॅटर्न पद्धतीमध्ये आपल्याला बघायला मिळते. आता बघू शकता एका ठिकाणी 3 आहेत आणि 3 टरबूजाचे वेट आपण बघूया किती आहे, 4. बघू शकता 4 किलो याचा मोज परत, म्हणजे 60 दिवसानंतर 4 किलोपर्यंत 5 किलोपर्यंत आपण इथं काही ठिकाणी 7-8 किलोपर्यंत पण आहे.
जवळपास 3.5 किलो. हे पण तेवढंच असेल. तर शेतकरी मित्रांनो, हे तिन्ही एकाच ठिकाणचे आहेत. आणि विशेष म्हणजे इथं जी साईज आहे, हायेस्ट जे म्हणतो आपण त्याला, हायेस्ट आम्ही एक ठिकाणी बघितलं होतं 7-8 किलोपर्यंत गेलेलं आहे. आणि विशेष म्हणजे 7-8 किलो सरासरी येणार नाही. जर शेवटी 5 किलो जरी सरासरी आली तर जे काही आपलं टार्गेट होतं यावर्षीचं उत्पादनाचं, हे नक्कीच साध्य होईल, यात काही शंका नाही. आणि विशेष म्हणजे जे काय आपण नियोजन करतो आजपर्यंत त्याच्या संपूर्ण उलट हे नियोजन आहे. आणि हा प्लॉट अजूनसुद्धा हिरवा आहे, यामध्ये कुठल्याही प्रकारचा रोग नाही. आणि हा प्लॉट कमीत कमी 25-30 दिवस चालायला पाहिजेत आणि 25 दिवस जर हा प्लॉट चालला तर नक्कीच याचं वजन हे वाढेल, यात काही शंका नाही. आपण वजन केलं होतं काल?
हो.
तर रोजचं जर आपण वजन केलं तर किती ग्राम वाढायला रोज?
रोज काय केलं, 1-2 दिवस आड केलं की 100 ग्राम, 300 ग्राम, कुठं कुठं 500 ग्राम, अर्धा किलोपर्यंत आलं.
हां, नाही नाही, आपण 2 किंवा 3 दिवसाला जर मोजलो, समजा 2 दिवसानंतर मोजलं तर 100-125 ग्राम वाढते.
हो.
म्हणजे सध्या आता पूर्ण आता याला युरिया सोडला ना आपण?
हो.
याचं पण याचं वजन 4-5 पर्यंत आहे. हे खूप मोठं आहे.
4.
4. अजून जर 15-20 दिवस चालला ना प्लॉट, 20-25 दिवस चालला की नाही, हे जिथं जिथं 4 किलो आहे की नाही ते 6, 7, 8, 9 पर्यंत जाईल.
हो,
तर शेतकरी मित्रांनो बघू शकता आपण इथं म्हणजे आपण सरासरीला महत्त्व आहे. कुठं 10 किलो पण असू शकते पण त्याची सरासरी येणार नाही. सरासरी जर 6-7 किलोची जर सरासरी आली तर नक्कीच विक्रमी उत्पादन मिळू शकते, यात काही शंका नाही. आणि फायनली जो आपण काही प्रयोग केलेले आहेत यावर्षी, हे इथं आपल्या सक्सेस होताना बघायला मिळतात. आणि विशेष म्हणजे जास्त प्रमाणात कुठलेही टॉनिक किंवा कुठल्याही प्रकारचे विद्राव्य खत आधी इथं वापरलेले नाहीत, जे की आपण जास्तीत जास्त पारंपरिक पद्धतीमध्ये वापरतो. आणि इथं बेसल डोस आणि त्याच महत्त्वाचं 10-26चे प्रमाण अधिक आहे, त्यामुळे जे काही इथं वेट आहे हे अधिक आपल्याला बघायला मिळते. आणि जर आपण या पद्धतीचा अवलंब नक्कीच खरबूज टरबूज या पिकामध्ये केला तर नक्कीच आपण विक्रमी उत्पादन घेऊ शकता, यात काही शंका नाही.
सुरू झाले मोठे.
युरिया सोडल्यानंतर वाढ झाली.
ते मोठे आहे.
हां, आहेत, भरपूर आहेत. किती आहे?
4.5.
4.5, 4.5 5 पर्यंत सरासरी, 4.5 5 पर्यंत सरासरी आहे. आणि जे काही बारीक आहेत की नाही याला आपल्याला आता खत महत्त्वाचं आहे ते ना, उद्या परवा सोडून द्यायचं.
हो.